मुंबई पदवीधर मतदारसंघातील भाजपचे उमेदवार किरण शेलार यांच्या प्रचारासाठी वांद्रे येथील रंगशारदा सभागृहात विजय संकल्प मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा पार पडला. यावेळी फडणवीस यांनी लोकसभा निवडणुकीच्या विश्लेषणासह आगामी निवडणुकांबाबतची आपली भूमिका स्पष्ट केली. या मेळाव्याला मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार, आमदार अतुल भातखळकर, प्रवीण दरेकर, माजी खासदार गोपाळ शेट्टी, मनोज कोटक आदी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अपेक्षेपेक्षा कमी मतं मिळाली तरी महायुतीला मुंबईत महाविकास आघाडीपेक्षा दोन लाख जास्त मतं मिळाली आहेत. त्यामुळं कधीही निवडणूक झाली तरी मुंबई महानगरपालिकेवर आपला भगवा झेंडा फडकेल आणि विधानसभा निवडणुकीतही जागा वाढतील असा आत्मविश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मेळाव्यात व्यक्त केला. महाविकास आघाडीचा लोकसभा निवडणुकीतील विजय हा आभासी असल्याची टीकाही फडणवीस यांनी यावेळी केली.
विधानसभेतही आपण मागच्या वेळेसपेक्षा जास्त जागा घेऊ आणि महानगरपालिकेची निवडणूक कधी येऊ दे, कधी महानगरपालिकेवर मुंबईच्या आपला भगवा फडकणार म्हणजे फडकणारच. मुंबईच्या कार्यकर्त्यांनी हे दाखवून दिलं.
भाजपला निवडणुकीत झालेले मतदान मोसमी पावसासारखेच आहे. हा पाऊस लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रासह चार राज्यात कमी पडला. ओडिसा, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेशात जास्त पडला व जनतेने भाजपला भरभरून मतं दिली. संविधान बदलण्याच्या खोट्या प्रचारामुळे देशात शहात्तर व महाराष्ट्रात तेरा जागा आपल्याला कमी मिळाल्याचं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मराठी मतं मिळालेली नसून आदित्य ठाकरे यांच्या वरळी विधानसभेतून केवळ सहा हजारांचं मताधिक्य मिळाल्याची टीका फडणवीस यांनी यावेळी केली. पुढे ते म्हणाले, ठाकरे यांनी गेली दीड वर्ष तमाम हिंदू भगिनी, बंधू व मातांनो असा भाषणात उल्लेख करणं सोडून दिलं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख जनाब ठाकरे म्हणून केला गेला. गेले चार महिने ज्यांचे पाय पकडत होते त्यांची मतं ठाकरे गटाच्या उमेदवारांना मिळाल्याचा टोला फडणवीस यांनी ठाकरेंना लगावला.
हे जर आपण सगळ्यांनी नीट बघितलं तर लक्षात येईल, गेले चार महिने ज्यांचे पाय ते पकडत होते, गेले चार महिने ज्यांच्या खातर त्यांनी हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो म्हणणं सोडलं होतं आणि गेले वर्ष दीड वर्ष ज्यांच्याकरता त्यांनी बाळासाहेबांचं नाव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेवरनं जनाब बाळासाहेब ठाकरे केलं होतं, केवळ केवळ त्यांच्याच मतांवर त्यांनी हे अरिथमॅटिक जिंकलं आहे.
ज्येष्ठ भाजप नेते मधु देवळेकर हे मुंबई पदवीधर मतदारसंघातून निवडून येत होते. ही भाजपची जागा अनेक वर्ष मित्रपक्षांना दिली होती, पण आता ती परत मिळवली असून खोट्या प्रचाराला उत्तर देण्यासाठी या जागेवर विजय मिळवणं आवश्यक आहे. या मतदारसंघात सर्वाधिक नोंदणी भाजपनं केली आहे. मुंबईमध्ये या विजयातून एक नवीन इतिहास आपल्याला घडवायचा असल्याचा विश्वास फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला.